नुसती गो
Hello
गौरी माते.
guys, welcome to mayu dadus YouTube channel. मी आता आलो आहे अर्नाळामध्ये, गौरीसाठी आलेला. आता गर गौरीसाठी आगमन मला इथे चांगल्या मच्छीने दिलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. इथे गौरीचे उपवास आहेत आणि इथे मच्छी खातोय मी. खायला नाही आलोय, बघायला आलोय. इथे गावातल्याच गौरींचं आगमन झालंय आणि त्याचं दर्शनासाठी आलोय. तुम्ही पाहू शकतात. आणि इथून एंट्री करायची आपल्याला इथून. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आता ही आहे पोऱ्यांची गौरी आणि अर्नाळ्यामधील कोळ्यांची पोऱ्यांची गौरी म्हणतात तिला. आणि गेली पंच्याहत्तर वर्ष ही परंपरा चालू आहे यांची, पाहू शकता तुम्ही. आणि इथे आहे आपली एकविरीची बहीण जोगेश्वरी आणि मध्ये बसवले gourimata आणि त्याच्या बाजूला सुद्धा आहे आई एकविरा माता, ज्या आपल्या कोळ्यांची कुळस्वामिनी आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त रूप दिलेलं. आणि आता आलाय दुसऱ्या गौरीजवळ, पाहूया तिथे काहीतरी चाललंय, बाळाचं वजन चाललंय नवसाचं. आणि ही आहे आता आपल्याकडे जुनी गौरी म्हणतात, हिची पण मला वाटते ऐंशी वर्षाची परंपरा आहे, ऐंशी पंच्याऐंशी असेल. पाहू शकता मस्त रूप दिलेलं आहे आईला. बोला गौरी माते की जय. त्यांचा एक प्रोग्राम चालू आहे बाळाचा, बाळाला वजन करत आहेत, पाहू शकतात.
तिथे जास्तीच दिलं पाहिजे तिथं. देवी गौरी माते की जय.
ही खूप जुनी गौरी आहे. गाईस, आता arnala गावामध्ये मी आता चाललोय आणि इथे बाबल्याचींची गौरी बोलतात, त्या गौरीजवळ आलाय. तुम्ही पाहू शकता. सर्वांना साई भक्तांना साईराम. साई मंदिरापासून बाबल्या गौरी कंपनीकडे चला जाऊया.
घे. चला तर गाईज, जाऊया आता आपण बाबाल्याकडच्या गौरीकडे. वाव, किती सुंदर मस्त वातावरण आहे. आणि तुम्ही पाहू शकता बाबाल्याकडची गौरी. आणि इथे शिवशंकराच्या वसाहतमध्ये दिलेले आहे गौरी मातेचं रूप. बघा किती हसून आणि भरून आलेलं आहे. हे बाबाल्याकडची गौरी आणि शंभर वर्षाची परंपरा आहे या गौरीकडे. आता या गौरीची उद्या विसर्जन मिरवणूक आहे. तीन तिन्ही देव्या एकत्र मिळणार आहेत, तिथे आपण भेटूया नक्की. तोपर्यंत सर्वांना गौरी माते की जय.